नमस्कार मंडळी, गमावलेलं सगळं वैभव परत मिळणार. ग्रहांचा राजकुमार करणार या तीन राशींच्या लोकांना गडगंज श्रीमंत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांची स्थिती प्रत्येक व्यक्तीवर प्रभाव टाकते. हा प्रभाव शुभ किंवा अशुभ असू शकतो. व्यक्तीच्या कुंडलीत एखादा ग्रह कोणत्या स्थानावर आहे त्यानुसार त्याचे चांगले किंवा वाईट परिणाम होतात. ग्रहांचा राजकुमार, बुद्धिमत्ता आणि व्यवसाय देणारा शनी ग्रहाच्या राशीतील बदलाचा बारा राशींच्या जीवनावर सकारात्मक किंवा नकारात्मक प्रभाव पडतो. दोन हजार पंचवीस पर्यंत शनी या राशींचे धनी होणार. गडगंज श्रीमंती व सुखाने नाहून निघणार. पुढील सहा महिने काही राशींसाठी अत्यंत शुभ सिद्ध होऊ शकतात. या राशींच्या मंडळींच्या नशिबाला वेगळी चकाकी व झळाळी मिळू शकते. धनदौलतीत प्रचंड वाढ होऊन या मंडळींना समाजात भक्कम स्थान निर्माण करता येऊ शकते. ज्योतिषशास्त्रानुसार shanimaharaj हे नवग्रहांमधील सर्वात संथ गतीने प्रवास करणारा ग्रह आहे. शनी एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी किमान अडीच वर्षांचा कालावधी लागतो. आपल्या माहितीसाठी कर्मदाता शनीने दोन हजार तेवीसच्या जानेवारी महिन्यात तब्बल तीस वर्षांनी आपल्या स्वराशीत म्हणजेच कुंभ राशीत प्रवेश केला होता. दोन हजार पंचवीस पर्यंत shanimaharaj कुंभेतच स्थित असतील व नंतर मीन राशीत प्रवेश करतील. शनी कुंभेत असेपर्यंत म्हणजेच पुढील सहा महिने काही राशींसाठी अत्यंत शुभ सिद्ध होऊ शकतात. अशा या नशीबवान राशी कोणत्या व त्यांना दोन हजार पंचवीस पर्यंत नेमका कसा फायदा होऊ शकतो हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय shanimaharaj, जेणेकरून शनी महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो. त्यातील पहिली रास आहे ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीच्या मंडळींसाठी शनिदेवाचे भ्रमण हे लाभदायकच असणार आहे. आपल्या राशीच्या स्वामीच shanimaharaj असल्याने आपल्याला या कालावधीमध्ये आपसुकच गोष्टी मनाप्रमाणे घडत असल्याचे जाणवेल. शनीने आपल्या राशीत लग्नस्थानी शश राजयोग साकारला आहे. आपल्याला या कालावधीत हा राजयोग समाजात मान सन्मान मिळवून देणारा ठरू शकतो. तसेच या कालावधीत तुमची आर्थिक प्रगती साधता येईल. पूर्वीपेक्षा धनसंचय वाढेल. तुम्हाला स्वतःलाही जाणवेल की तुम्ही तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी प्रचंड मेहनत करत आहात आणि तुम्हाला या कर्माची फळं shanimaharaj नक्कीच देऊ करतील. विवाहित लोकांसाठी हा कालावधी गोडी गुलाबीचा असणार आहे.
तर अविवाहित मंडळी नात्यात काही पावले पुढे जाऊ शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं तर कामाच्या ठिकाणी तुमची कार्यक्षमता तपासण्यासाठी तुम्हाला काही नवीन जबाबदारी दिली जाऊ शकते. नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी हे दिवस खूप व्यस्त असणार आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर तुमच्या राशी शुभ असं सर्वार्थ सिद्धी योग तयार झाल्यामुळे इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक व्यवसायातील लोकांचे जुने अडकलेले पैसे मिळू शकतात. व्यावसायिकांसाठी हे दिवस शुभ राहील. मोठी ऑर्डर मिळाल्याने त्यांना अधिक फायदा होईल. नवीन पिढीला आळशीपणानं गुरफटणाऱ्या ग्रहांनी घेरल्याने त्यांना आता आवश्यक काम सोडून इतर सर्व काम करण्यात रस वाढेल. विद्यार्थ्यांना फक्त त्यांच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करावं लागेल. तुमची तब्येत काही काळापासून बरी होत नसेल तर आता त्यात सुधारणा होऊ शकते. येणारा आठवडा कुंभ राशीच्या लोकांसाठी शुभ राहील. तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रत्येक लहान मोठा व्यक्ती तुमच्या मदतीसाठी पुढाकार घेताना दिसेल. तुम्ही बऱ्याच दिवसांपासून नोकरीच्या शोधात असाल तर आता तुमचा शोध संपणार आहे. त्याचबरोबर आठवड्याच्या मध्यात तुम्ही घरासाठी पैसे खर्च करू शकता. तसेच kumbh rashi bhavishya दोन हजार चोवीसच्या नुसार कुंभ राशीतील जातकांसाठी हे वर्ष बरेच काही प्रदान करणारे वर्ष सिद्ध होईल. तुमच्या जीवनात अनुशासन वाढेल. त्यानंतरची दुसरी भाग्यवान रास आहे ती म्हणजे मिथुन रास. दोन हजार तेवीस मध्ये शनीच्या गोचरानंतर मिथुन राशीची साडेसाती संपुष्टात आली आहे. त्यामुळे साधारण मागील दीड वर्षांपासून सुद्धा शनीच्या कृपेने मिथुन राशीचे अच्छे दिन चालू आहे. शनी आपल्या राशीच्या भाग्यश्री भ्रमण करत आहे. त्यामुळे पुढील कालावधीत सुद्धा आपल्याला नशिबाची तगडी साथ लाभू शकते. जर आपण नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर तुमची इच्छा पूर्ण होण्यास नशिबाची पूर्ण साथ तुम्हाला मिळणार आहे. आपल्याला आर्थिक व मंगल कार्यामध्ये सहभाग घेता येऊ शकतो. या कालावधीमध्ये तुम्हाला परदेशात जाण्याचा योग आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर बँकिंग क्षेत्राशी संबंधित नोकरदार वर्गांना हे दिवस चांगले असतील. नोकरदारांना नोकरीत बढती मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या व्यवसायात नवीन ग्राहक जोडण्यासाठी तुम्ही डिजिटल जाहिरातीची मदत घेऊ शकता. कामात तुमची कार्यक्षमता तुम्हाला नवीन उंचीवर घेऊन जाईल. तरुणांबद्दल बोलताना स्पर्धात्मक परीक्षेबाबत विद्यार्थ्यांनी सजग राहून तयारीला सुरुवात करावी.
आणि शिक्षकांच्या सल्ल्यांचं पालन करावं. कुटुंबासोबत एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देण्याचा योग तुम्हाला येऊ शकतो. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा चांगला असल्यामुळे या आठवड्यात तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील. नोकरदार महिलांना कामात मोठे यश मिळेल. नशीब तुमचे बदलून जाईल. तुमचा मान सन्मान वाढेल. या वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी अनुकूल राहील. कौटुंबिक जीवनात अशांती मात्र राहू शकते. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे ती म्हणजे मकर रास. पुढील सहा महिन्यामध्ये मकर राशींसाठी वेळोवेळी आकस्मिक धनलाभ प्राप्त होऊ शकतो. नोकरदार मंडळींना आर्थिक मिळकतीचे एकाहून एक अधिक स्रोत मिळू शकतात. नशिबाची साथ लाभेल. तसेच या कालावधीमध्ये आपल्याला अडकून आपले अडकून राहिलेले जे काही धन असेल ते परत मिळू शकते. या काळामध्ये स्पर्धा परीक्षांमध्ये आपल्याला अपेक्षित यश मिळू शकते. तसेच तुमच्या वाणीचा प्रभाव महत्त्वाचा असेल, परंतु तुम्हाला रागावर मात्र नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष मेहनत घ्यावी लागू शकते. विद्यार्थ्यांबद्दल बोलायचं झालं तर अभ्यासात लक्ष दिले पाहिजे तरच भविष्य तुमचे सुरक्षित राहील. तुमचे वैवाहिक जीवन सुखी राहील. व्यवसायात प्रगती होईल. अपेक्षित असा नफा तुम्हाला व्यवसायामध्ये मिळू शकतो. व्यवसायाच्या निमित्ताने तुम्हाला प्रवास करावा लागू शकतो, मात्र हा प्रवास तुमचा व्यवसायाच्या दृष्टीने यशस्वी ठरू शकतो. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना पुढील सहा महिने मिळणार आहे लाभच लाभ. तर अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.